आहे. मी ऑलमोस्ट लास्ट सिक्स डेज पासून हा कोर्स अटेंड करतेय आणि माझे हे प्रॉब्लेम्स होते की मला कॅल्शियमची कमी होती. म्हणजे कॅल्शियमची कमी असलं तर माती खाल खायची खूप वाटती, तर मग मी माती इतकी खायचे आणि माझे फ्रेंड्स पण तसेच होते जे मला असे माती खायला सपोर्ट करायचे, ते पण स्वतः माती खायचे. तर मग त्यांचं बघून मी पण शिकले होते. आणि मग नंतर अक्षरशः तेव्हा असं झालं होतं की मातीचं नाव पण काढलं तर असं माझ्या तोंडात सलायवा यायचा आणि मी इतकी ॲडिक्ट झाले होते. पण मग आता सरांनी सांगितलं, सरांच्या ह्या थेरपी ह्या कोर्समुळे मला इतका फरक पडला. मी मातीला बिलकुल पण असं बघत सुद्धा नाही, असं विचार पण केला तर मला असं गंध वाटतं. अँड मला अजून हा प्रॉब्लेम होता की माझा ऑलमोस्ट माझा फेवरेट लेक्चर जरी असलं तरी मला त्याच्यामध्ये झोप यायची. दिवसभरात मी बिलकुल पण फ्रेश नव्हती राहत. पण मग जेव्हापासून हा कोर्स करते मी, मला खूप फरक पडला आहे. मी असं झोप पण माझी एकदम लिमिटेड झाली आहे. मी कमी वेळ झोपते. अजून ज्या सांगितलं त्यावेळी एकदम टायमावरती उठते. मला अलार्मची पण गरज नाही पडत. Thank you.
Hello, अ, माझे नाव वैष्णवी ओवर. मी एम I D सीमधून इथे येते, रोज येणं जाणं करते. अ, ह्या क्लासमुळे मला हे फायदे झाले की अ, मला क्लासमध्ये डिजिटल स्क्रीनमुळे त्रास व्हायचा, माझं डोकं दुखायचं, माझ्या डोळ्यावरती ताण पडायचा. तर अ, कुठलीही स्क्रीन, डिजिटल बोर्डच नाही, कुठलीही स्क्रीन माझ्या डोळ्यासमोर आली की मला खूप त्रास व्हायचा. अ, त्याच्यामुळं मी जेव्हापासून हा क्लास करते, आता आज लास्ट डे माझा, लास्ट मंडेपासून मी क्लास करते, तर अ, मला इतका फरक पडला आहे की मी आता न डोळे लपलपता सुद्धा व्यवस्थित स्क्रीनकडे बघू शकते. मला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, माझं डोकंही दुखत नाही, आता सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि आणखीन एक की माझं अभ्यासात लक्ष नाही लागायचं, माझी झोप पूर्ण नाही व्हायची. मी दिवसभर अ, मला पण खूप जास्त झोप यायची, दिवसभर लेक्चरमध्ये सुद्धा झोप यायची आणि मी फ्रेश नव्हते राहत दिवसभर. पण ह्या क्लासपासून मला तो पण एक फायदा झालाय. मी अ, सकाळी उठून अभ्यास करायला लागले. मी सकाळी लवकर उठून अभ्यास करते. अ, संध्याकाळी जास्त वेळ जागून सुद्धा सकाळी लवकर उठते.
माझे नाव सुनीता भोसले. या प्रशिक्षणासाठी अ, मी गेल्या सहा दिवसाचा कोर्स केलेला आहे. माझा मुलगा सार्थक हा आठवीमध्ये शिकतो. मोबाईल वगैरे सतत पाहणे, चिडचिड करणे, बॅक आन्सर्स देणे अशा त्याच्या बऱ्याचशा समस्या होत्या. या सहा दिवसाच्या कार्यशाळेमध्ये तो पन्नास साठ टक्के त्याच्या समस्या कमी झाल्या. हा क्लास सर्वांनी.
हॅलो, माझं नाव एकांत सनगावकर आहे आणि मी मागच्या स मंडेला क्लास जॉईन केले होते सरांचे. मला अभ्यासात म्हणजे स्टडीमध्ये थोडं कॉन्सन्ट्रेशन होत नव्हतं आणि थोडे अँगर इश्यूज थोडे जास्त वाढले होते. तर माझ्या मम्मीने मला इकडे घेऊन आली होती, तर मी सरांचे क्लासेस क्लासेस केले, तर आता मला थोडेफार रिझल्ट दिसत आहेत आणि मी खुश आहे याच्यात.
अ, हॅलो, अ, माझं नाव कांबळे धम्मशील एकनाथ आहे. मी सहा दिवसाचा कोर्स केलेला आहे सरांकडे आणि क- बिरुटे मॅडम जे आहेत त्यांनी मला गाईडलाईन केलं की हा कोर्स करावा. अ, मी गाडीवर माझी मी गाडीवरून स्लिप झालो होतो, तर माझ्या डाव्या हाताला मुंग्या येत होत्या, चक्कर येत होत्या. मी हा कोर्स केल्यापासून मला आता बरंच बरं वाटतंय. माझ्या चक्कर थांबलेल्या आहेत आणि माझ्या डाव्या हाताच्या ज्या मुंग्या जे येत होत्या तेही आता बऱ्याचपैकी कमी आहेत. आणि मी इथं येताना माझं सर्व कुटुंब माझे जे आहे, माझी मिसेस सुद्धा या कोर्सला आलेली आहे, माझा मुलगा सुद्धा आलेला आहे आणि माझी अ, मुलगी सुद्धा आलेली आहे. ते थर्ड स्टँडर्डला आहे. आणि सर्वांमध्येच मी हा बदल अ, पाहिलेला आहे आणि मी सरांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद अ, नांदेडकर सरांना आणि शोभा अ, शोभा बिरुटे मॅडम, त्यांनी सुद्धा मला गाईडलाईन केली, त्याबद्दलही मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.
Me Balkisan over. Me M I D सीमध्ये काम करतो. मला पाठीचा खूप त्रास होता. जवळपास दहा ते बारा वर्षापासून त्रास होता. मी सिग्मा हॉस्पिटलमध्ये कोर्स घेतला, म्हणजे <clears throat> दवाखाना केला. त्याच्यानंतर मेडिकलमध्ये पण गेलो, तिथं पण हे केलं, पण तरी मला काही फरक पडला नाही. इथं आल्याच्या नंतर मला अ, आता एक- एक हप्तामध्ये मी कोर्स केला तर इथं मला जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
माझं नाव करतार सिंग अरोरा. मागील डिसेंबरपासून मी बेडमध्येच होतो, मला चालता येत नव्हतं. सरां.
मा माझा मोबाईलच सुटत नव्हता, पण आता हा कोर्स केल्यापासून मोबाईल बघणं बंद झालेलं आहे. Thank you. आणि ल अभ्यासात पण लक्ष लागत नव्हतं आणि लर्निंग केलेलं लक्षात नव्हतं राहत आणि आता लक्षात राहतं आहे कोर्स केल्यापासून. Thank you.